चला तर मंडळी, तुमच्याकडे असं फ्रेश आणि टवटवीत कोबी आहे पण त्याची भाजीचं नाव घेताच नको नको करतात, मग आता अशा फ्रेश आणि टवटवीत कोबीचे करायचे काय असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. तर चला, हा कोबी मला तरी पाहुणा आलेला आहे पण एकदम फ्रेश आणि टवटवीत होता, त्यामुळे मला सुद्धा ही रेसिपी करावीशी वाटली. म्हटलं चला हीच रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. तर इथे ना कोबी आपण देठ न कट करताच अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर पहा आता ना इथे मी थोडासा कोबी अशा मोठ्या किसणीने किसून घेणार आहे. इथे पहा आपण तर किसून घालणार नाही पण तुम्ही मात्र ही पद्धत वापरू शकता. शिवाय तुमच्याकडे जर चॉपर असेल ना तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा हा कोबी बारीक करू शकता. शिवाय तसंही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक होतो बरं का, प्लस मोडवरती मिक्सरला सुद्धा बारीक होतो. ह्या दोन तीनही गोष्टी न वापरता इथे पहा अशा प्रकारे जर केलं ना तर ह्या कोबीला खूपच पाणी सुटतं, त्यामुळे ना मी सरळ आता त्या कोबीना कट करून घेत घेणार आहे. इथे आपला पूर्णपणे कोबीना अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता कोबी तर तुम्हाला माहीतच आहे कशा प्रकारे कट करायचा, होईल तितका बारीक आणि पातळ असा कट करून घ्यायचा. कोबी कट करून झाला की आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे ना कोबी टाकून घेतला, त्यानंतर टाकायची आहे कांद्याची पात. तर पहा मूठ भरून कांद्याची पात टाकून घेतली. एक वाटी किसलेलं गाजर यामध्ये घालायचं, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, त्यानंतर यामध्ये घालायचा आहे डार्क चिली सॉस, त्यानंतर रेड चिली सॉस घालून घ्यायचा यामध्ये. तर पहा अशा पद्धतीने आज आपण एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे ना व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तसंच दोन चमचे टॅमॅटो सॉस घालून घेतला, असा सॉसचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं की मग यामध्ये घातलेले सॉसेस, लाल तिखट आणि मीठ आपल्या पूर्णपणे कोबीला तसंच ह्या मिश्रणाला व्यवस्थित लागतं, त्यामुळे सुरुवातीला ही प्रोसेस आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतरच या इथून पुढे आपण यामध्ये काही जिन्नस वापरणार आहोत, पण त्या अगोदर ही पद्धत मात्र स्किप न करता नक्की फॉलो करा. अशा पद्धतीने जर तुम्ही हा पदार्थ अगदी स्टेप बाय स्टेप केला ना तर हा पदार्थ खूपच रुचकर तसाच तो पौष्टिकसुद्धा आहे. तर चला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर इथे अर्धी वाटी आपल्याला घालायचा आहे मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लावर. कॉर्नफ्लावरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तांदळाच्या पिठाने पदार्थ अजिबात तेलकट होत नाहीत. तर पहा इथे ना आपण हे पीठ घालून घेतल्यानंतर चांगलं मळून घेऊया. मळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. यामध्ये ना पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. जे आपण यामध्ये कोबी घातलेलं आहे ना त्यालाच खूप पाणी सुटतं, त्यामुळे पाणी न घालताच अशा पद्धतीने हा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर आता तुमच्या तर लक्षात आलंच असेल की आज आपण बनवत आहोत मंचुरियन. तर हे कोबी मंचुरियन तसं पाहायला गेलं ना तर खाण्यासाठी खूपच हेल्दी आहेत. त्यामुळे ना अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे मंचुरियन नक्की ट्राय करा. आता हा सगळ्यात हेल्दी आणि टेस्टी पदार्थ कुठला तर मंचुरियन असा आहे. तेही आपण आपल्या घरी हाताने अगदीच बनवल्यानंतर ना स्वच्छता पाळून तसंच तेलसुद्धा आपण तळलेलं वापरत नाही, फ्रेश तेल वापरतो. त्यामुळे हे मंचुरियन आणखीनच हेल्दी आणि टेस्टी तयार होतात. त्यामुळे असे घरगुतीच पदार्थ बनवून खाल्ले पाहिजे. तर आपले मंचुरियन तयार झाले. इकडे तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. अगोदर चेक केलं आणि त्यानंतर तयार करून घेतलेले मंचुरियन ह्या कडकडीत तेलामध्ये टाकून घेतले. आता पहा तेलाला तेल म्हणजे मंचुरियन तळण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ना ती हाय ठेवायची आहे. सुरुवातीला चांगला क्रिस्पीपणा येईपर्यंत आपल्याला तेलाची आच अशीच ठेवायला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता अगदी आपलं खळखळून उकळत्या तेलामध्ये मंचुरियन आपण चांगले तळून घेतोय. इथे ना मी कुठेही गॅसची फ्लेम कमी केलेली नाही आणि अशा पद्धतीने आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. जेणेकरून तुम्ही जर अशा प्रकारे हे मंचुरियन तळून घेतले ना मग ते तेलकटही होत नाही, तसंच ते एकदम कुरकुरीत तयार होतात. तसंच आपण यामध्ये जो कोबी कट करून घातलाय ना त्यामुळे हे मंचुरियन एकदम कुरकुरीत तयार होतात आणि आज आतपर्यंत त्याला जाळीसुद्धा पडते. त्यामुळेच किसून किंवा मिक्सरला बारीक करण्याऐवजी तुम्ही चॉपर किंवा अशा पद्धतीने कट करून दोन्ही पद्धतीचा उपयोग करू शकता. तर तुम्हाला जवळून दाखवते, कलर अतिशय सुरेख आलेला आहे. यामध्ये घातलेलं गाजर तसंच आपण घातलेले सॉसेसमुळे याला सुंदर असा कलर आलेला आहे. त्यामुळे इथे वेगळा असा कलर तुम्हाला अजिबात वापरायची गरज नाही. तसंच तुम्ही थोडंसं यामध्ये बीट जर घातलं ना तर याला कलरही अगदी आणखीन सुरेख येतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच यामध्ये थोडंसं बीटाचा वापर करू शकता. सर्व मंचुरियन तयार करून झाले, त्यामधलं तेल काढून घेतलं, यामध्ये थोडंसं फ्रेश तेल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा आहे. आता स्पायसी आणि चायनीज पदार्थ बनवायला गेले ना तर त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात लसूण घालायचा. त्यानंतर शिमला मिरची, कांदा, कोबी तशीच कांद्याची पात हे आपण घालून घेतलेलं आहे. तर आपण हे ना मंचुरियनसाठीची लागणारी ग्रेव्ही तयार करतोय. ग्रेव्ही तयार करण्यासाठी ह्या भाज्या आपल्याला थोड्याशा चांगल्या परतवून घ्यायच्या आहे.
थोडंसं परतल्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला सॉसेस घालून घ्यायचे आहे. तर इथे पहा डार्क चिली सॉस घालून घेतलेला आहे. अंदाजे तुम्हाला सांगायचं तर पोह्याच्या चमच्याने दोन दोन तीन तीन चमचे इतका आपण हे सॉसेस एक इक्वल घालून घ्यायचे आहे. तसंच टॅमॅटो सॉससुद्धा घालून घेतलेला आहे. इथे ना मी अंदाजाने घातलेला आहे, पण अगदी पोहे खायचे दोन ते तीन चमचे असे सॉसेस घालून घेतलेले आहे. आणि आता हे सॉस व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी ना इथे जास्त प्रमाणात मंचुरियन बनवलेली आहे, त्यामुळे ना आपल्याला जी ग्रेव्ही तयार करायची ना ही थोडीशी जास्त प्रमाणात करत आहे. तुम्ही अगदी मोजक्या प्रमाणात बनवणार असाल तर सॉसचं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे ना हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा यामध्ये ना पाणी घातलं आणि इथे ना खरंच सॉरी पण व्हिडिओ ना अगदी म्हणजे मला असं वाटलं की क्लिप चालू आहे पण व्हिडिओ बंद होता आणि त्यामुळे यामध्ये मी तयार करून घातलेली स्लरीसुद्धा दिसली नाही. पण इथे ना मी कॉर्नफ्लावरची दोन चमचे घेऊन स्लरी तयार करून यामध्ये घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. भाज्या तर तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याच किती टाकल्या आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला थोडीशी उकळी आली की लगेचच आपण तयार केलेले मंचुरियन यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे ना मी सर्व मंचुरियन तळून ठेवले होते आणि एकदम क्रिस्पी असे सुद्धा मुलांनी इतके आवडीने खाल्ले, पण त्यांना म्हटलं थांबा तुम्हाला आणखीन चटपटीत आणि टेस्टी बाहेरच्यासारखे लागण्यासाठी ना आपण मस्त ह्या ग्रेव्हीमध्ये याला डीप करूया आणि मग तुम्ही मात्र पोट भरून खा. पण बरेच त्यांनी सॉससोबत सुद्धा खाल्ले आणि म्हटलं चला असा पदार्थ आपण कधीतरीच बनवतो आणि खरं तर कधीतरीच बनवावा पण पोट भरून बनवावा, कारण खूप वेळा तर काही आपण घरी बनवू शकत नाही किंवा प्रत्येक वेळेला आपल्याकडे याला लागणारं साहित्य अवेलेबल असेल असंच नसतं. त्यामुळे मस्त असे मंचुरियन आपले बनवून तयार झाले आणि त्याच्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा डीप करून घेतलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.